नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे भरपूर असे लेअर सुटलेली खुसखुशीत तसेच तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळ्यांची रेसिपी. आज मी तुमच्यासोबत अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये ही रेसिपी शेअर केलेली आहे, तरी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शंकरपाळे बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो मैदा स्वच्छ असा चाळून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या वाटीने या ठिकाणी मी तीन वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. तर हा मैदा वाटीमध्ये भरत असताना हाताने थोडासा प्रेस करून म्हणजेच थोडासा दाबून या ठिकाणी मी घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये घेतलेल्या ह्या वाट्या माझ्या बरोबर मेजरमेंट कप एवढ्या आहेत. त्यानंतर बघा या ठिकाणी मी पाऊण वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. तर तूप घेत असताना आपल्याला हे तूप वितळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी पाऊण वाटी एवढं वितळलेलं तूप घेतलेलं आहे. त्यानंतर पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आता या ठिकाणी बघा एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला ही साखर टाकून घ्यायची आहे आणि या साखरेमध्ये आपल्याला हे दूध टाकायचं आहे. आता बघा हे पातेलं मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. आता या साखरेचा आपल्याला अजिबात पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त साखर दुधामध्ये विरघळेपर्यंतच आपल्याला गॅसची फ्लेम चालू ठेवायची आहे. साखर दुधामध्ये विरघळली की गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे तूपसुद्धा आपल्याला या दूध साखरेच्या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तयार करून घेतलेलं हे मिश्रण आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला शंकरपाळ्यांचं पीठ मळायला घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा हे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला अगदी थोडं थोडं करत हे मिश्रण मैद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि या मैद्याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. शंकरपाळ्यांचं पीठ मळत असताना आपल्याला खूप जास्त असं दाब देऊन हे पीठ मळायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी हलक्या हाताने हे पीठ छान असं मळून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोडं थोडं करत मी सगळं मिश्रण या मैद्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आवश्यकता वाटल्यास तुम्ही यामध्ये आणखी चार पाच चमचे एवढं दूध टाकून घेऊ शकता. पण आपण जेवढं मिश्रण तयार करून घेतलं होतं तेवढ्या मिश्रणामध्ये बरोबर अर्धा किलो मैदा भिजवला जातो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं शंकरपाळ्यांसाठी लागणारं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मुरत वगैरे ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. लगेचच आपल्याला याचे शंकरपाळे बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. मळून घेतलेल्या पिठापैकी एक गोळा मी काढून घेतलेला आहे. आता याला पोळपाटावर हाताने थोडंसं गोलाकार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांच्या या पिठाला किती छान असे लेयर्स सुटलेले आहेत. चला आता या गोळ्याची आपण पोळी लाटून घेऊया. तर पोळी लाटत असताना सुद्धा अगदी हलक्या हाताने आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी आपण हलक्या हाताने याची पोळी लाटू तेवढे छान असे पदर आपल्या शंकरपाळ्यांना सुटतील. आता पोळी लाटून घेत असताना आपल्याला या गोळ्याला अजिबात तेल किंवा तूप लावण्याची आवश्यकता नाही आहे.
ही पोळी अजिबातच पोळपाटाला चिटकत नाही, कारण आपण यामध्ये तूप घातलेलं आहे, त्यामुळे अगदी सहजासहजी ही पोळी छान अशी लाटल्या जाते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला फाटलेल्या कडा या पद्धतीने थोड्याशा एकत्र करून छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याचे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहेत. शंकरपाळे कट करत असताना आपल्याला सुरुवातीला ह्या फाटलेल्या साईडच्या कडा कापून घ्यायच्या आहेत आणि याला छान असा शेप देऊन घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सगळ्या फाटलेल्या साईडच्या कडा कापून घेतलेल्या आहेत आणि आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला शंकरपाळ्यांना शेप देऊन घेऊ शकता. तर मी चौकोनी आकारामध्ये या शंकरपाळ्या कापून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ही पोळी मी थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे. शंकरपाळ्यांची पोळी लाटत असताना आपल्याला या पद्धतीने थोडीशी जाडसरच ही पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ जर तुम्ही ही पोळी लाटली तर शंकरपाळ्यांना पाहिजे तशा लेयर्स सुटणार नाही आणि ती पाहिजे तशी खुसखुशीतसुद्धा बनणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान असे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. तर हे शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल आधीच गरम करून घेतलेलं आहे. शंकरपाळे तळण्याकरता आपल्याला तेल मंद आचेवरती गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तेल मी छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शंकरपाळे टाकून घ्यायचे आहेत. एका वेळी जेवढे बसतील तेवढेच शंकरपाळे आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे आणि मंद ते मध्यम आचेवरतीच हे शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शंकरपाळे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही मोठी करायची नाही आहे. तर या ठिकाणी बघा मी तेलामध्ये शंकरपाळे टाकून घेतलेले आहे. शंकरपाळे तळून होईपर्यंत या ठिकाणी मी राहिलेल्या पिठाचे शंकरपाळे सारख्याच पद्धतीने तयार करून घेत आहे. शंकरपाळे तळण्यासाठी आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण हे दोन्ही कामं एकावेळी करू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना तेलात टाकता बरोबरच आपल्याला त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. शंकरपाळे तेलात टाकल्यानंतर एक ते दोन मिनिटं आपल्याला त्याला छान असं सेट होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला शंकरपाळे पलटी करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांना लेयर्ससुद्धा खूप छान अशा पडलेल्या आहेत, सोबतच रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आपल्याला या स्टेजला हे शंकरपाळे तेलामधून काढून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे शंकरपाळे मी छान तांबूस रंगावरती तळून घेतलेले आहे. शंकरपाळे आपल्याला यापेक्षा जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही आहे. या स्टेजला आपल्याला हे शंकरपाळे तेलामधून बाहेर काढून घ्यायचे आहे. तेलामधून काढल्यानंतर सुद्धा शंकरपाळ्यांची तळण्याची प्रोसेस काही वेळ चालूच राहते. शंकरपाळे तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मंद ते मध्यमच ठेवायची आहे. मोठ्या आचेवरती जर हे शंकरपाळे तळून घेतले तर शंकरपाळ्यांची वरची लेअर तळल्या जाईल आणि आतून हे शंकरपाळे कच्चेच राहतील. तर राहिलेले सगळे शंकरपाळे मी सारख्याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप छान मस्त खुसखुशीत असे आपले हे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. शंकरपाळे तळत असताना तेलामध्ये अजिबात विरघळलेले नाहीत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सगळे शंकरपाळे मी सारख्याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप छान मस्त खुसखुशीत असे हे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे आपले शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत.
चला तर मग तुम्हाला आजची माझी शंकरपाळ्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.